नमस्कार. या ठिकाणी 52वे रत्नागिरी जिल्हा विज्ञान प्रदर्शन राजापूर शाळा जी आहे, निर्मळा भिडे जनता विद्यालय कोंडे यांनी शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या मुख्य विषयातून उपविषय कचरा व्यवस्थापन या अंतर्गत हे मॉडेल बनवलेलं आहे. तर या मॉडेलचं जे नाव आहे मल्टीपर्पज लीफ लिफ्टिंग मशीन. आता हे जे मशीन आहे ते आपण शेतकऱ्यांनी जर शेतामध्ये विशेषतः काजूची आंब्याची बाग असेल त्या ठिकाणी जर वापरलं तर बागेची स्वच्छता ठेवण्यासाठी हे अत्यंत असं उपयोगी असं हे मॉडेल आहे. आणि याची सविस्तर जी माहिती आहे ते या शाळेच्या विद्यार्थ्यांनी जे बनवलेलं जे मॉडेल आहे ते जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडनं आपण आता जाणून घेऊया.
नमस्कार, माझे नाव गंधर्व प्रशांत घाणेकर. ही मशीन आम्ही पातेरा गोळा करण्यासाठी बनवलेली आहे. ही मशीनचा यूज आपण तीन ठिकाणी करू शकतो, म्हणून आम्ही ह्या मशीनीचे नाव मल्टीपर्पज लीफ लिफ्टिंग मशीन असे ठेवलेले आहे. ह्या मशीनीचा पहिला यूज आहे, आपण ह्या मशीनीचा पातेरा गोळा करू शकतो. दुसऱ्या या मशीनीचा असा यूज आहे की आपण हे भात झोडणीसाठी वापर करू शकतो. आणि तिसरं, आपण जे भात लागवडीच्या आधी मळणी करतो त्याच्यासाठी ह्या मशीनीचा आपण वापर करू शकतो. तर हे सगळं वर्किंग कसं होणार, तर त्यासाठी आम्ही ह्या तिन्ही गोष्टींचा अलग अलग रॅक तयार केलेला आहे. हा पहिला रॅक जो आपण पातेरा गोळा करण्यासाठी तयार केलेला आहे आणि दुसरे अजून दोन रॅक तयार आम्ही केलेले आहे, जे आम्हाला भात जोडणीसाठी व भात मळणीसाठी उपयोगी पडतात.
वर्किंग.
वर्किंग. ही मशीन आपल्याला घराभोवतीने
यानंतर आपण याचं वर्किंग पाहूया, कशा पद्धतीने वर्किंग होतं आहे ते आता आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया.
जो जो पातेरा आपला राहतोय तो आपल्या दुसऱ्या फेरीमध्ये क्लिअर होऊन जातो आणि आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त काही श्रम लावावे लागत नाही. हे मशीन आपल्याला 1500 ते 2000 पर्यंत बनवून मिळू शकते. ही मशीन आपल्याला एका मशीनीचा आपण तीन यूज करू शकतो. हे म्हणजे आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. ही मशीन आपण आपल्या घराभोवतीने, बागेमध्ये, काजूच्या बागेत काजू गोळा करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. काजू गोळा करण्यासाठी कसं, तर आपण ते काजू असतात त्याला पाठीमागे बोंड असतं, तर त्या बोंड त्या ह्या हुकांमध्ये अडकून ते जशी व्हील फिरणार, आता पातेरा ज्याप्रमाणे गोळा झाला त्याचप्रमाणे ते बोंडूसुद्धा ह्याच्यामध्ये येऊन गोळा होतात. तसेच आपण मग काजूही गोळा करू शकतो. आणि हे समुद्र चौपाटीवर ते कचरा साफ करण्यासाठी सुद्धा ह्या मशीनीचा आपण वापर करू शकतो.
धन्यवाद बाळा. या ठिकाणी खूप छान आणि उपयोगी असं हे मॉडेल जे शेतकऱ्यांसाठी खूप आवश्यक आहे अशा पद्धतीनं बनवलेलं आहे. धन्यवाद.